मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन आलोय एका अद्भुत ठिकाणी, निसर्गाच्या सानिध्यातल्या आणि भक्तिमय अशा ठिकाणी, श्री गौतमेश्वर मंदिर गोमेधर येथे. चला तर मग आता समोरचा प्रवास सुरू करूया आपण. मित्रांनो, गौतमेश्वर संस्थान गोमेधर हे मेहकर ते खामगाव रोडवरती या पाटीपासून एक किलोमीटर अंतरावरती आहे आणि आता या पाटीच्या आतमध्ये आपल्याला प्रवेश करायचा आहे. बघू शकता, ही कमान आहे, या कमानीमधून आपल्याला प्रवेश करायचा आहे गौतमेश्वर मंदिरासाठी. मित्रांनो, तुम्हाला म्हणलं तुम्ही एक किलोमीटर अंतरावर आहे, पण एक किलोमीटर नाही आहे, काही पावलाच्या अंतरावरतीच आहे हे मंदिर. तुम्ही बघू शकता, हे लोकेशन इतकं सुंदर आहे ना मित्रांनो, तुम्ही ह्या लोकेशनचे वर्णन करू शकत नाही. बघू शकता तुम्ही किती सुंदर असा परिसर आहे. बघू शकता इकडं पाणी सुद्धा आहे आणि बघू शकता मित्रांनो, हा परिसर किती सुंदर आहे. आणि मित्रांनो, तुम्ही एक वेळ अवश्य भेट द्या या मंदिराला. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे लोकेशन तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटणार मित्रांनो. आता आपण मंदिराकडे जाणार आहोत. बघू शकता मित्रांनो, हे मंदिर आहे. मंदिर बघा किती सुंदर आहे.
आणि या मंदिराचे नाव आहे श्री गौतमेश्वर मंदिर गोमेधर. आता आपण मंदिराच्या आत प्रवेश करणार आहोत मित्रांनो. चला तर मग आता आतमध्ये प्रवेश करूया आपण मंदिराच्या. मित्रांनो, हे मंदिराचा परिसर आहे. हे मंदिराचे कळस आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. हे एक दुसरे मंदिर आहे इथेच. मित्रांनो, हे लक्ष्मणपुरी महाराज मंदिर आहे. हे शिवपुरी महाराज मंदिर आहे, बघू शकता तुम्ही.
बघू शकता व्ह्यू कसा आहे मित्रांनो.
दोनशे रुपयाला पोरगं झालं, ते दीडशे दिले आणि त्या बत्तीस बत्तीस नाही इकल्या. पोरगं नाही म्हणून गाणे बळणे.
<clears throat> मित्रांनो, हे गौतमेश्वर मंदिराचे गेट आहे. या गेटमधून आपल्याला आतमध्ये प्रवेश करायचा आहे. बघू शकता तुम्ही किती मोठा नंदी आहे. बघू शकता मित्रांनो, ही धार आहे.
मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.